Audio Jungle.
Chhatrapati Sambhajinagar विभागीय आयुक्त यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाचा एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्रामदरबार या नाविन्यपूर्ण उपक्रमाची अंमलबजावणी तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बुधवार दिनांक 12 मार्च रोजी ग्रामदरबाराला सुरुवात करण्यात आली. प्रथमतः महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या ग्रामदरबारामध्ये शासनाच्या वतीने MRGS, कृषी, घरकुल, आरोग्य, महिला व बालविकास, महसूल, तहसीलदार कार्यालये, पशुसंवर्धन आदी विभागातील विविध अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी गावकऱ्यांनी आपल्या विविध समस्यांची कैफियत मांडली. यावेळी शेतरस्ता, घरकुल विषयी शौचालय अशा विविध समस्यांचे निवारण करण्यात आले. यावेळी जळकोट ग्रामपंचायतीचे सरपंच गजेंद्र कदम पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष यशवंत कदम, माजी चेअरमन राजकुमार पाटील, विस्तार अधिकारी AC Kawale, SS Kalsait, ग्रामपंचायत सदस्य अनिल छत्रे, बसवराज कवटे, कल्याणी साखरे, बसवराज भोगे, नामदेव कागे, महेशप्पा कदम, कृष्णातन्ना मोरे, शिवाजी कदम, ग्रामसेवक चैतन्य गोरे, संजय पिसे, मेघराज किलजे, सुनील माळगे, पिंटू चुंगे, शंकर वाडीकर, DD Kadam यांच्यासह गावातील महिला, पुरुष, ग्रामस्थांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इटकरी सर यांनी केले, तर आभार तलाठी गायकवाड यांनी मानले.
आज शासनानं हा राबवलेला उपक्रम च्या माध्यमातून प्रत्यक्ष नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न अधिकाऱ्याच्या माध्यमातून झाला. उदाहरणार्थ घरकुलच्या संदर्भात काही समस्या असतील, आरोग्याच्या संदर्भात काही समस्या असतील, शेती शेतरस्त्याच्या विषयामध्ये झाली चर्चा, वेगवेगळ्या विषयावर चर्चा होऊन त्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्यामध्ये सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. काही समस्या सोडवल्या, परंतु समस्या ह्या निरंतर उत्पन्न होतात, त्याला सतत सोडवण्याचा प्रयत्न करावा लागतो. अशा प्रकारे आज शासनानं हा राबवलेला उपक्रम अतिशय स्तुत्य असून या माध्यमातून सर्वसामान्याची नाळ शासनाच्या व्यवस्थेबरोबर जोडली जाईल, अशा प्रकारची आजच्या या कार्यक्रमातून अपेक्षा करतो. धन्यवाद.
आजचा हा जो नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या प्रेरणेने आयोजित करण्यात येत आहे. आता यापुढे दर बुधवारी वेगवेगळ्या गावामध्ये टप्प्याटप्प्याने हा उपक्रम राबविला जाणार आहे. आज जळकोट येथे हा ग्रामदरबार एक दिवस गावकऱ्यासोबत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी आमचे ग्रामपंचायतचे सरपंच, आमचे ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ यांचा चांगला सहभाग लाभला. तसेच आमचे विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी पण या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि सर्व या कार्यक्रमामध्ये ग्रामस्थांच्या अडीअडचणी वगैरे जाणून घेण्यात आल्या आणि त्यांचं निरसन करण्याचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केलेला.
मी शिवाजी कदम. जळकोट गावामध्ये आज एक दिवस गावकऱ्यासोबत हा उपक्रम शासनाकडून राबवण्यात आला. अनेक गावकरी एकत्र आले, शासनाचे अधिकारी बरेच आले होते. किरकोळ समस्या या ठिकाणी सोडवण्यात आल्या, पण अनेक समस्या हे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि महाराष्ट्र सरकार शासनाच्या दरबारी पेंडिंग आहे. त्याचं काही निराकरण झालेलं नाही आहे. तर ते आमचे मुद्दे शासनाकडे पाठवतील आणि ते सुटतील अशी आम्ही अपेक्षा करतो.
D News मराठीसाठी अमोल महाबोलेसह लक्ष्मण दुपारगुडे, जळकोट, तुळजापूर.